तुम्हाला कोणी सांगितलंय की नाही आता विधानसभेच्या सारखाच आपल्याला रिझल्ट आणायच्यासाठी ह्याच याद्या केल्या पाहिजेत, काय उद्देश काय आहे? काही एक्सप्लेनेशन देत नाही. राज ठाकरे यांनी ढीगभर दुबार मतांची यादी सादर केली, अनेक उदाहरणं वेगवेगळ्या वक्त्यांनी दिली. आमच्याकडे माहिती काढली तर मतदार याद्यांमध्ये पत्ते चुकलेले किंवा पत्त्याबरोबर नावं चुकलेली, दुबार नावं, या सगळ्यांची संख्या कोटीपेक्षा जास्त आहे. आम्ही एक्झॅक्ट जर नावं जाहीर केली आणि तपशील जाहीर केला तर मतदाराचा जो पत्ता आहे, घर क्रमांक, तिथं डॅश आहे, कॉमा आहे, शून्य आहे, ज्या आणि पत्ता नाही आहे, पत्ता चुकीचा आहे, अशी लाखो उदाहरणं आहेत. त्यामुळे मतदार यादी म्हणजे त्याचं नाव एवढीच मर्यादा नाही, त्याचा पत्ता पण, कारण त्याचं लोकेशन देखील फिक्स असलं पाहिजे, त्याची अकाउंटेबिलिटी असली पाहिजे. पण एकाच मतदाराचे 5 फोटो आणि 5 वेळा त्याची नावं येत आहेत, एकाच मतदाराची दुबार तिबार नावं येत आहेत. ही पद्धत राज्य निवडणूक आयोगाने देखील याच्यात जबाबदारीनं काम केलं पाहिजे. ॲडमंटली आम्ही झालंय आता आमचं केलंय असं केल्यानंतर लोकांना शंका येते की हे राज्य सरकारच्या अखत्यारीतलं एक बाहुलं झालंय का काय असा, किंवा सत्तारूढ पक्षाच्या अखत्यारीतलं एखादं बाहुलं झालंय का काय. आमचा विरोध, आमचं आंदोलन हे निवडणूक आयोगाच्या विरोधी आहे, भारतीय जनता पक्षाविरोधी नाही आहे. पण उत्तर मात्र भारतीय जनता पक्ष देत आहे. हाही एक आश्चर्य आहे. म्हणजे निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्ष याच्यात जरा तरी अंतर ठेवा, एवढीच आमची मागणी आहे. त्यांनी जी दुबार नावं काढलेली आहेत त्याच्यापेक्षा आणखीन आम्ही दुबार नावं काढलेली आहेत. आम्ही दिलेली नावं, त्यांचं मी हे ऐकलं, त्यांचं बाईट ते काय म्हटले ते ऐकलं मुलाखतीत त्यांच्या, की त्यांच्या यंत्रणेने काढलेली आहेत. आम्ही दुबार नावं सबमिट केलेली आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगावर आमच्याकडे ज्या त्रुटी आल्या त्या सगळ्यांचे ऑब्जेक्शन्स आम्ही तिथं सबमिट केलेत आणि ते जर दुरुस्त्या केल्या केंद्रीय निवडणूक आयोगाने तर त्या दुरुस्त झालेल्या याद्या 10 नोव्हेंबरला किंवा 1 नोव्हेंबर, आज 4 तारीख आहे तर 4 नोव्हेंबरच्या याद्या स्वीकारा, पण 1 जुलैच्या ज्या याद्या स्वीकारणारा हा हट्ट निवडणूक आयोग कशासाठी करतोय? राज्य निवडणूक आयोगाने ते म्हणतायत की आम्ही ॲडप्ट करतो यादी, मग ही 4 तारखेची किंवा 10 नोव्हेंबरची यादी ॲडप्ट करायला तुम्हाला कोण बंदी करतंय? का तुम्हाला कोणी सांगितलंय की नाही आता विधानसभेच्या सारखाच आपल्याला रिझल्ट आणायच्यासाठी ह्याच याद्या केल्या पाहिजेत? काय उद्देश काय आहे? काही एक्सप्लेनेशन देत नाहीत. मोघम बोलणं चाललंय. मी त्यांची पत्रकार परिषद बघितली, महाराष्ट्रातल्या सगळ्या चॅनेलचे जे प्रतिनिधी आहेत आणि पत्रकार तिथं बसलेले त्यांचं मी अभिनंदन करेन की फार चांगले प्रश्न त्यांनी विचारले, पण त्या सर्व प्रश्नांचं उत्तर मात्र फारसं काही कुठं आलेलं नाही. अजूनही आमची राज्य निवडणूक आयोगाला विनंती आहे की त्यांनी 4 नोव्हेंबरचा बेस स्वीकारावा, 10 नोव्हेंबरचा बेस स्वीकारावा आणि जे ऑब्जेक्शन्स त्या ऑनलाईनमध्ये आलेले आहेत त्यांचा पडताळणी करून खरेखोटेपणा करून त्या निवडणूक याद्या फायनल कराव्या.
विरोधी पक्षाची भूमिका काय असते?